तर विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब झालाय. महाविकास आघाडीकडून अध्यक्षपदासाठी कोणीही अर्ज भरलेला नसल्यामुळे राहुल नार्वेकरांची बिनविरोध निवड झालेली आहे. उद्या विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या अखेरच्या म्हणजे तिसऱ्या दिवशी नार्वेकरांच्या नावाची अधिकृत घोषणा होणार आहे. राज्यातील 288 आमदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर सोमवारी विधानसभेच्या नव्या अध्यक्षांची अधिकृत निवड होणार आहे. दरम्यान राहुल नार्वेकर यांनी गेल्या 2.5 वर्षांमध्ये मोठ्या कौशल्याने विधानसभेचं कामकाज हाताळलेलं होतं. ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतच्या वादामध्ये राहुल नार्वेकर यांनी निर्णायक भूमिका बजावली. त्यामुळे राहुल नार्वेकर हे चांगलेच चर्चेमध्ये होते. त्यांच्या कुशल कामगिरीच्या पार्श्वभूमीमुळेच राहुल नार्वेकर पुन्हा एकदा विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारणार आहेत. सोमवारी विशेष अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभा अध्यक्षांची अधिकृत घोषणा सुद्धा केली जाणार आहे.
मी या विधानसभेच्या अध्यक्ष म्हणून जबाबदारी जेव्हा पार पाडायचा प्रयत्न करीन तेव्हा सर्व माझ्या सहकाऱ्यांची मला साथ लाभेल आणि त्यांच्या शुभेच्छा घेत या महाराष्ट्राच्या जनतेला मी न्याय देईन असा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि निरपक्षपणे कुठचाही पक्षपात न करता सगळ्यांना समान न्याय देईन एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.